Hello, back to my channel. Me Shweta, Shweta Satvi या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचे नव्याने स्वागत करते. तर आज आहे रविवार. तर आज आम्ही चाललो आहे सगळे मिळून. माझ्या फ्रेंडने एक नवीन घर बांधलं, त्याची घराची पूजा होती. तर आम्ही चाललो होतो वाकीपाड्यात, नायगावमध्येच आहे. तर आता इथे तुम्ही बघताय, आम्ही आमचे काही दुसरे फ्रेंड होते, त्यांच्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो. तर आम्ही त्यांच्यासाठी काही गिफ्ट वगैरे पण घेतले आणि त्याच्यानंतर निघालो. तर त्यांच्या घराच्या बाजूला हे मस्त असं छानसं फणसाचं झाड दिसलं, त्याला छोटे छोटे असे मस्त फणस आले होते. तर बघता हे सगळे आमचे फ्रेंड्स आहेत. तर म्हटलं चला मग आता आपण पोचलोच आहोत. तर home tour तर तुम्हाला नाही देऊ शकत त्यांच्या घराची. तर म्हटलं चला आता इथे आम्ही पोचलो. पोचल्यानंतर त्यांची थोडी पूजा चालू होती, त्याच टायमामध्ये आम्ही बरोबर पोचलो होतो. मग आता इथे आरती चालू झाली.
संकष्टी पावावे निर्वाणी भावे सुरवर वंदन जय जय.
मग इथं आरती झाल्यानंतर म्हटलं आता आपण चला तिची ओटी भरून घेऊया. देवाच्याही पाया पडून घेतला आम्ही जोडीने. तर माझे हे दोन्ही पण स्कूल फ्रेंड आहेत लहानपणापासूनचे. तर त्यांनी आज मस्त कष्टाने मेहनतीने दोघांनी मिळून मस्त असं घर बांधलं आहे. असेच प्रगती करा आणि पुढे जात जा. आमच्याकडून तुम्हालाही गॉड ब्लेस you. छान बांधलेलं घर, मस्त होतं त्यांचं घरसुद्धा. तर आता इथे त्यांची मी ओवाळणी करून घेत आहे आणि ओटी भरणार आहे आणि काही गिफ्ट आणलं होतं ते त्यांना गिफ्ट म्हणून देणार आहोत दोघंजणं मिळून. अजून म्हणजे घर प्रॉपर नाही झालं आहे काम, थोडंसं काम बाकी आहे त्यांच्या घराचं. ती म्हणत होती छोटी बेबी, तर मलासुद्धा कुंकू लावायचं होतं, तर तिने मला लावून घेतलं. तर ते आम्ही प्रसाद म्हणून जेवण करून घेत होतो. छान मस्त असं डाल भात भाजी वगैरे पापड लोणचं, छान होतं जेवण एकदम मस्त. तर मग चला आम्ही जेवून घेतो, मग तुमच्याशी बोलते. मग जेवण झाल्यानंतर आम्ही काही फोटोशूट केले, तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला फोटोज बघायला भेटतील. आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर म्हटलं आता चला काही गप्पा वगैरे मारतो आम्ही फ्रेंडसोबत, खूप दिवसानंतर भेटतो आम्ही एकमेकांना, त्याच्यामुळे चला मग तुम्हीसुद्धा काळजी घ्या आपल्या स्वतःची. मी इथे व्हिडिओ एंड करते.
नाही, सॉरी, व्हिडिओ एंड नाही केलं कंपल्सरी, म्हणजे छोटा व्हिडिओ होईल ना, त्याच्यामुळे पुढे मी कंटिन्यू केलं. तर सगळ्यात आधी आली मी, थोडं फ्रेश वगैरे झाली. त्याच्यानंतर म्हटलं चला 2-4 कपडे होते आपण, तर म्हटलं उद्या ऑफिसला जाताना खूप घाई होईल, कपडे धुण्यासाठी पण आळस येईल, खूप सारे कपडे होतील उद्याला पण. तर सकाळी पण मी सगळे कपडे धुवून गेले होते, तर म्हटलं आज हे वेअर केले होते कपडे, तर आपण धुवून ठेवूया. तर मग धुवून घेतले पटापट. त्याच्यानंतर सगळं जे काही ज्वेलरी वगैरे घातले होते ते सगळे काढून आपापलं ठेवून दिलं कपाटात. त्याच्यानंतरला मग म्हटलं सगळं पाणी वगैरे पण भरायचं होतं, मग ते संध्याकाळी मी पाणी वगैरे सगळं भरून घेतलं. ते काही मी ब्लॉगिंग शूटिंग नाही केलं. तर मग कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. काय कमेंट्स वगैरे काहीच करत नाही, काही नाही, लाईक पण करत नाही कोणी, सबस्क्राईब पण करत नाही, नुसते व्हिडिओ येतात बघतात जातात. त्याच्यामुळे चला पटापट जो कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मला जेवढं शक्य होतं तेवढं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर मग चला, व्हिडिओ आवडला असेल, आणि हो, मी मगाशी बोलले होते तुम्हाला काही फोटो मी पुढे जोडले आहेत, जास्त नाही, 2-4च फोटो आहेत, तर तुम्ही बघा. तर मग
व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.